तर मित्रांनो, आपण आलतो आपल्या हळदीला व्हिजिट द्यायला. हे पाहू शकता, हा प्लॉट आहे. त्याच्या मागे जे दिसते ते हिरवं, तिकडे त्या साईडला एक प्लॉट आहे पलीकडच्या, तिकडे नंतर जाऊ. पहिले ही हळद जर पाहिली तर आपला प्लॉट इथे आहे आणि तोच दिसते ते एक प्लॉट आहे. तसे तीन प्लॉट आहेत, तर तो छोटे छोटे, हे छोटे आहेत, तिकडे मोठा आहे. तर हळद जर पाहिली तर हळदी झाले 65 दिवस. कलर जर पाहिले तर हळदीचा हिरवा गार आहे, दिसतोय तुम्हाला. हळदीची वाढ सुमारे कमरेजवळ पास झालेली आहे, पाहू शकता. हाईटून तुम्हाला कळून शकते. आणि हळदीला फुटवे जे निघा सुरुवात झाली, कारण की हळदीला 65 दिवस झाले. हे जे चार बेट दिसायचे, एक, दोन, तीन, चार, याला झालेले 65 आणि पलीकडे जे दिसतात त्याला झालेले 60 दिवस. तर हळदीला सुमारे चांगले फुटवे निघलेले पाहू शकता, भरघोस असे फुटवे. प्रत्येक झाडाला तीन चार, तीन चार, तीन चार सध्या फुटवे निघत आहे. कोणत्या झाडाला पाच पण निघलेले आहेत. ही सुरुवात आहे, याच्यानंतर फुटवे निघत राहणार आहेत. तर वाढ कशी आहे तुम्हीच सांगा. हे पाहू शकता. इकडे पण ते एक प्लॉट आहे, ते दाखवतो तुम्हाला मी. ही नंतर हळद लावली होती. इथे आपण लावलेले थोडीशी पळाठी, थोडंसं कापूससाठी, आणि या साईडला थोडीशी अद्रक लावली आहे. 10 किलो अद्रक आहे. पहा, अरे बापू, पाणी आला बा. त्या साईडला पाणी आला. चला मला घरी जायला, त्या पूर्ण आभाळ उतरलं या साईडला. अरे बापरे, ला कपडे काढायला लागतील. हे पाहू शकता प्लॉट, याचे पण फुटवे पहा, चांगलेच आहे. चला नंतर भेटू.